हाय YouTube family, good morning. तर आज आहे शनिवार आणि मी उठले 6:30 वाजता. मुलांना आहे शाळा आज 9 ते 1, तर मुलं अजून झोपलेले आहेत. आणि मी इकडं लावलेलं आहे पाणी आंघोळीला हिटरला. आणि मी पित आहे लिंबू टाकून पाणी, गरम पाणी. तर चला तुम्हाला दाखवते. दोन्ही मुली माझ्या अजून झोपलेल्याच आहेत. आणि बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. पाऊस पाऊस सारखा पाऊस पाऊस, एवढा पाऊस, एकदा पाऊस, असं आहे बाहेरचं वातावरण. तर चल लिंबू पाणी पिऊया. आता उघडला माझा फोन धरून, प्रॅक्टिस बुडाली आता फोनची. तर मुलांना उठवते, आंघोळ करून फ्रेश होऊन पुन्हा येते तुमच्या भेटीला. तोपर्यंत ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर फ्रेंड्स, माझी आंघोळ झालेली आहे आणि मी आज केस धुतले. उद्या जायचं आहे आम्हाला आदमापूरला. आमची दुसरी अमावस्या आहे. आम्ही 5 अमावस्या करायचं ठरवले. तर दुसरी अमावस्या उद्या आहे. मग उद्या, हा उद्याच आजपासून चालू होती, तर उद्या आम्ही जाणार आहे. आणि या दोघी आत्ताच उठल्यात, तर यांना फ्रेश व्हायचं आहे, आंघोळ करायची, वेण्या घालायचे, स्कूलचा ड्रेस घालायचा आहे आणि नाश्ता करून शाळेत जायचं आहे. तर शाळा आहे ह्यांची 9 ते 1. तर लवकर आवरा पटपट. काय ही डॉली अशी शरारती आहे बघा. आणि आमची गुड्डू राणी मोठी. आणि हे आता थांबा, कॅमेरा तर पकडू द्या. तर चला ह्यांना फ्रेश करते, पूर्ण रेडी करते आणि मग दाखवते तुम्हाला. बघा हो का, कॅमेऱ्यामध्ये यायसाठी किती भांडणं दोघींची. तर बघा मित्रांनो, डॉली गेली ब्रश करायला. आरू इथं सोफ्यावर बसली आणि मला हे काढायचं आहे हंतरून आणि झाडू मारायचं आहे, देवपूजा करायची आणि मग यांना घेऊन स्कूलला जायचं आहे. आता माझ्या हातामध्ये आहे ओनली 1 घंटा आणि त्याच्यामध्ये मला हे सगळं कवर करायचं आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि असा सपोर्ट करत राहा. बघा आमच्या मॅडम कशा आहेत. दिलं की
नाही दिलं.
दिलंय, तुला दुसरं लावलंय, दिलंय.
नाही दिलं. नाही दिलं.
तर फ्रेंड्स, मी बनवलेला आहे चहा, ब्लॅक टी बनवला आहे. आता ब्लॅक कपामधून ब्लॅक टी दिसणार नाही. आणि डॉली आतमध्ये करते नाश्ता. ही बघा, तिच्या अजून वेण्या घालायचे. आरू गेली आंघोळीला. तर चला चहा पिऊया. आणि वाजलेत 8:30, 9 वाजता जायचं आहे आम्हाला. अजून देवपूजा पण नाही. देवपूजा बहुतेक मला वाटतंय त्यांना शाळेत सोडून आल्यावरच मला देवपूजा करावी लागेल, कारण आता टाईम तर नाही आहे. कारण वेण्या घालण्यातच 15 मिनटं जातील दोघींच्या. मग चालत जाईपर्यंत 9 वाजतील, शाळेपर्यंत पोहोचेल. आल्यावरच देवपूजा करू असं वाटतंय. तर फ्रेंड्स, आरूचं झालेलं आहे आवरून आणि डॉलीचं चाललंय, गंध लावते. अष्टीगंध.
मला म्हणतात थोडा सांगतो बाबा.
काय म्हणते आरू?
काय नाही.
तर डॉलीचा हा स्पोर्ट ड्रेस असतो शनिवारी आणि बुधवारी. आरूचा पण आहे, पण आरूला बसतच नाही. पॅन्ट बसते पण टी शर्ट एवढा फिट होतो, त्यामुळे ती हा घालून जाते स्काउट गाईडचा ड्रेस. तर बघा त्यांच्या वेण्या वगैरे मी छान मस्तपैकी त्यांना रेडी केली. आरू इकडे मस्तपैकी रेडी केली. आणि ही डॉली, डॉली गणपती बाप्पाची खूप मोठी फॅन आहे, त्यामुळे अष्टीगंध लावून जाते.
हा, आता आज बसवतो बरोबर. हा मम्मा, पावडर.
लाव ना, <laughs> लाव लाव लाव, गणपती बाप्पाचा अष्टीगंध लाव.
डॉली, मला पण लाव ग.
हा बघा किती सुंदर डॉलीने लावली.
मला पण लाव की का लाव.
कुठं लावू?
हिथं टिकलीच्या खाली, टिकलीच्या वर लाव. टिकलीच्या वर छान वाटतं तुझा.
कपाळाच्या वर लावू का?
ओ, टिकली नाही.
लावा लावा, आवरा पटपट बाळांनो.
टिकली का बस ना मम्मा, टिकली बघ.
लटके नगर अगं खाली लावू.
इथं लाव मग इथं.
टिकलीच्या खाली लाव बाळा.
हा, गुड. लावू.
बघू कसं लावला इकडे.
थांब 2 मिनिटं, लावती ती.
लावला नाही अजून,
जाऊन माझा असला उठवला डॉली तू.
अगं चुकून उठला.
बघू इकडे.
जास्तच पातळ.
नाही,
वरती कशाला लावला ग?
अगं जास्तच पातळ,
मला नाही करायचं, लावायचं बिवायचं.
गेली आरू, गेली धुवायला गेली.
जास्त पातळ लागला.
आ डॉली स्वतःच चांगलं लावती, दीदीचं असं लावते बाय.
अगं जास्त पातळ लागला, मग मी काय करू?
बघू तुझं दाखव कॅमेऱ्यात. हा बघा स्वतःचं कसं छान लावलं.
अगं पण जास्त
<laughs> बघू दिदा, दिदा आधी चेहरा साफ करून डबल लाव आता पावडर. ती ती लाव आधी, दुसरी लाव पावडर.
मला हेच पाहिजे बस की. हो.
हा लाव पट, इथं लाव कपाळा जास्त.
मूर्ख.
आशा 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 दीदी करते.
जा डोलो टिफिन बॅग घे, टिफिन बॅग घे जा. टिकली आणि येतो होते ना.
टिकली कुठे गेली?
आमच्या लेकींचा नट्टापट्टा बघा कसा आहे, नट्टापट्टा शाळेत जाताना.
थांब मला कपाळाला लावते.
मी लावते थांब तुला अष्टिकांची टिकली.
लाव.
डॉलीनं खूपच पातळ लावलं ना.
हो.
पातळ केलं मी असते.
बघ कॅमेऱ्यात बघ.
टिकलीच्या वर खाली कसा लागते. हा छान.
चल गो टू स्कूल. ओके.
बोटस.
तर फ्रेंड्स, काल हे कामावरून घरी येताना ह्यांना फुलंवाला दिसला, म्हणजे त्याच्याकडे शोच्या भरपूर वस्तू होत्या. तर ते हे मोठे दोन फ्लॉवर पॉट घेऊन आलेले आहेत. तर खूप छान वाटतंय असं राधाकृष्णाच्या मूर्तीपाशी हे आणि सोप्यावरती हे असं. तर 300ला जोडी त्यांना हे मोठ्या फुलांची मिळालेली आहे. तर चला,
मम्मा त्याला टिफिन बॅग घेऊन या. मी चप्पल.
हा चला जाऊया, उशीर झाला दिसतंय पटकन. अरे चावी राखी, चावी चावी घराची. चलो चला, हम सीढ़ियों से नीचे.
एक हिंदी एक Marathi.
ही Marathi बोलते ही हिंदी.
चलो चलो
चला चला.
स्कूल चले हम. चला मला कुठं
हा थांब की 2 मिनिटं.
जावा, बाय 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 करा, बाय करा. दीदी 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 कलर दे तिला. बाय करा, बाय. तर मित्रांनो, आरोडालीला सोडलं आहे आणि आता मी चालली घरी. आणि हा आहे आमच्या इकडचा परिसर. चला पटपट गेलं पाहिजे, नाही तर पाऊस येईल. चिमण्या बघा कसा किलबिलाट आहे इथं. आरुडालीला सोडून आली. थर्ड फ्लोअरला चढून यायचं म्हणजे एक मोठा टास्क आहे रोजचा, एवढा दम लागतो ना. हो तर चला, आपली राहिलेली कामं आहे, देवपूजा आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, कपडे आहेत, कपडे काय मशीनला लावायचे, खूप काम आहे. परत उद्याची तयारी आहे, उद्या जायचं आदमापूरला. मग मगाशी सांगितलं त्याप्रमाणे दुसरी अमावस्या आहे आमची. आणि फर्स्ट अमावस्येचा पूर्ण ब्लॉग आज किंवा उद्या अपलोड होणार आहे. पूर्ण एक महिना लागला मला हा व्हिडिओ अपलोड करायला, कारण की टाईमच नाही मिळाला. टाईम होता पण टाईमपास भरपूर झाला, कारण खाली माझ्या एवढ्या फ्रेंड्स आहेत, खाली गेले की माझा पूर्ण टाईमपासच होऊन जातो, त्यामुळे मला तो व्हिडिओ एडिट करायला वेळच नाही मिळाला. तर 2 दिवस झाले मी तो एडिट करून ठेवला आहे, तर पण टाकला नाही अजून यूट्यूब चॅनलला आपल्या. तर मी टाकणार आहे तो लवकरच, तर नक्की बघा अमावस्येचा ब्लॉग. आणि उद्या पण आजपासून अमावस्या चालू होते, तर उद्या आम्ही जाणार आहे पहाटेच, तर तोही ब्लॉग मी बनवणार आहे सेकंड अमावस्या. तर 5 वारे आम्ही बाळूमामाच्या करणार आहोत, अशाच मनात आलं म्हणून. तर चला देवपूजा करून घेऊया. तर बघा माझी पूजा झाली आत्ताच आणि ड्रेस पण चेंज केला. आणि हे बघा आमचे स्वामी समर्थ आणि साईबाबा. तर पूजा is done आणि मी ऐकत होती गाणी. तर आता मी थोडा TV बघणार आहे आणि नाश्ता करणार आहे. नाश्ता फक्त काय थोडंसं चहा बिस्किटच खाणार, झालं. मग जेवण बनवायचं आणि तोपर्यंत मुलांना आणायचं टाईम होतं, परत त्यांना आणायला जायचं. तर बघा किती फ्रेश आणि छान वाटते गाणी. म्हणजे मी ह्याची लावलेली, देवाची गाणी लावलेली, पण मोबाईल काढावा लागला ना व्हिडिओसाठी.
देवपूजा तर झाली, आता स्वयंपाक बनवूया. जेवण बनवून जायचं आहे. तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कोणी कोणी भरला? मी तर भरलेला आहे, माझा सक्सेस आलेला आहे. पण अंगणवाडी सेविकांकडून मला अजून डॉक्युमेंट घेऊन द्यायचे. पण आज शनिवार असल्यामुळे त्या लवकर येतात आणि लवकर जातात, त्यामुळं मी सोमवारी द्यायचं ठरवलं आहे. तर चला स्वयंपाक बनवूया. चपाती बनवायची, भाजी, भात, सुकी भाजी. तर चला भेटूया जेवण बनवल्यानंतर. तर बघा फ्रेंड्स, माझ्या चपात्या झाल्यात बनवून, कुकरला भाजी पण लावली मी. सगळा स्वयंपाक झाला आहे. भात होता तो जिऱ्यामध्ये परतून घेतला. आमच्यात साधा भात चालत नाही, जिऱ्यामध्ये फ्राय करायला लागतो अजून. तर झाले काम, भांडे फक्त घासायचे. भाजी झाल्यानंतर हे किचन कट्टा वगैरे सगळं पुसून घेऊन ओकेमध्ये मी करून ठेवणार आहे. कुकरला अजून डाळ शिजते भाजी. तर हे आहे माझं छोटंसं किचन. तर माझे भांडे आणि किचन ओटा पूर्ण साफ झालेला आहे बघा, पूर्णपणे साफसफाई झाली, सगळं काम आवरलेलं आहे. कपडे फक्त मशीनला टाकायचे. आणि मी बघत आहे बिग बॉस Marathi. तर फ्रेंड्स, कोण कोण बिग बॉस बघता सांगा. मी खास म्हणजे सूरज चव्हाण याच्यामुळे हे बिग बॉस बघत आहे, तर मी कधी बघत नव्हते बिग बॉस, मला आवडतही नाही. तर सूरज चव्हाणला नक्की वोट करा, गरिबाचा पोरगा पुढं जातोय फ्रेंड्स.
दुपारी 2 वाजता.
तर चला, आणि तुम्ही म्हणत असाल किती ड्रेस चेंज करते, कारण की माझा जो वन पीस होता ना त्याच्यावरती रात्रीची अशी भाजीची आमटी होती ना, ती एकदम अशी अशी सांडली माझ्या अंगावर, त्यामुळे मला ड्रेस चेंज करावा लागला. तर चला भाजी निवडत निवडत थोडासा बिग बॉस बघूया आणि पुढे काय होणार ते दाखवत तुम्हाला मी. तर चला मित्रांनो, आरुडालीचे टायमिंग झाले शाळा सुटायचं, तर आता त्या आरुडालीला घेऊन येऊया. चला लॉक लावूया, फोन घेतला.
दिसते टॉयलेट.
मी कुठे घेतली?
तर बघा शाळेत येऊन डॉलीचं काय चाललंय.
कैची तिला अडकून.
डॉली फ्रेंडशिप बँड बांधती मम्मीला आमच्या, आणि इकडं आला तिच्या बापाला.
म्हणजे हे हॉस्पिटल तुझंच आहे.
हे छोटच पडतंय आहे.
असं बघा आरुडाली ना मला फ्रेंडशिप बँड बांधली.
ही आहे तेजा मॅडमची इंडिपेंडंट केबिन.
तुमचं दाखवा, तुमचं दाखवा.
मला
इथे बसून तू तुझ्या पेशंटला चेक करायचं.
पप्पाला पण
बघा
आई तुम्हाला
आता डॉली साहेबाचा आली.
श्याम कुठं बांधलं?
शांभवी दादा.
हे सगळं तू एकट्याने केलंस?
Yes, of course.
Cut कर.
तुझा लग्नानंतर आपण हे हॉस्पिटल खूप मोठं करायचं. लोकांची फक्त सेवा करायची. आपल्याकडे आलेला पेशंट पैसे नाहीत म्हणून परत जाता.
तर फ्रेंड्स, दुपारपासून काम झाले सगळे, आरुडवाले आले आणि आम्ही दुपारी चौघच्या चौघ झोपी गेलो सुट्टी असल्यामुळे. आणि आता जेवण बनवलेलं आहे आणि आमचा एक सोफ्याचा एक कॉर्नर दिला दुरुस्तीसाठी, कारण त्याच्यामध्ये आरूने उडी मारली, ते त्याच्यातली स्प्रिंग अशी निघाली, त्यामुळे तो दुरुस्तीसाठी पाठवला. आणि आमच्या साहेबांचा चालला आहे सोसायटीचा हिशोब. तर आता आम्ही जेवणार आहोत. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, bye करा.
चला या.